Walmik कराडचा सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये कोणताही हात नाही, त्यामुळे ते आता निर्दोष सुटतील. आता हे नेमकं कसं काय शक्य आहे, चला दोनच मिनिटात जाणून घेऊ. सर्वात प्रथम सरपंच संतोष देशमुखांना यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचं नाव कसं काय आलं हे समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर सर्व समजेल Walmik Karad या घटनेमधून कसं काय निर्दोष सिद्ध होतील. हे सर्व प्रकरण चालू होतं बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावामधून. मस्साजोग गावामध्ये अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड पवनचक्की कंपनीचा मोठा प्रकल्प आहे. पण अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या कर्मचाऱ्यांना केज तालुक्यामध्ये ही कंपनी चालवणं अवघड झालं होतं, कारण की ही कंपनी केज तालुक्यामध्ये चालू ठेवण्यासाठी या कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागितली होती. जर तुमची कंपनी आमच्या तालुक्यामध्ये चालू ठेवायची असेल तर आम्हाला खंडणी द्या अथवा ही कंपनी तुमची इथून हटवा. या संदर्भामध्ये अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधील एका कर्मचाऱ्याने गेल्या दोन महिन्या अगोदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, तीही खंडणीबाबत. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी हे सांगितलं होतं, आमच्या कंपनीकडून तुम्हाला कोणत्याही प्रकारची खंडणी भेटणार नाही. आता गोष्ट येते ती ज्या दिवशी गावामध्ये वाद झाला होता या कंपनीच्याच कारणावरून. नऊ डिसेंबरच्या अगोदर मस्साजोग गावामध्ये या कंपनीचं ऑफिस आहे आणि त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये काही कर्मचारी बसले होते. त्याच वेळेस सुदर्शन घुले आणि त्याचे काही साथीदार या कंपनीच्या ऑफिसमध्ये घुसले आणि तेथील अधिकाऱ्यांना धमकवलं, ही कंपनी जर चालू ठेवायची असेल तर आम्हाला दोन करोड रुपयाची खंडणी द्या. पण त्यावेळेस त्या कंपनीला सेक्युरिटी गार्ड असलेले दलित समाजाचे सोनवणे हे मध्यस्थी पडले होते. सोनवणे हे तसे मूळचे मस्साजोग गावातील रहिवासी, पण त्या ठिकाणी ते सेक्युरिटी गार्डचा म्हणून जॉब करायचे. ते मध्यस्थी पडल्यामुळे सुदर्शन घुले आणि त्यांनी बरोबर आणलेल्या साथीदाराने कर्मचाऱ्यांना मारहाण केली, तसेच सोनवणे यांना देखील मारहाण केली. पण हीच बातमी गावाचे लाडके सरपंच Santosh Deshmukh अण्णा यांना समजली. त्यावेळेस ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार आणि सरपंच Santosh Deshmukh अण्णा यांच्यामध्ये वाद झाले आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं होतं. त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. गावातील माणसावर बाहेरच्या लोकांनी हात उचलला म्हणून संतोष अण्णा त्यांच्या मदतीसाठी धावून गेले. सर्वांना वाटलं होतं हे प्रकरण मिटलंय, तरी देखील कंपनीचे एक अधिकारी सरपंच Santosh Deshmukh यांनी केज पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार नोंदवण्यासाठी गेले होते. पण केजच्या पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार कोणतीही नोंदवून घेतली नाही. त्यानंतर नऊ डिसेंबरच्या अगोदर Santosh Deshmukh यांचे लहाने भाऊ धनंजय देशमुख एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी आपल्या मित्रांबरोबर गेले होते. त्याच हॉटेलमध्ये पी एस आय राजेश आणि त्यांच्या समोरच्या टेबलावरती बसलेला सुदर्शन घुले हा आरोपी तिथेच होता. आता धनंजय देशमुख हे पी एस आयला अगोदरच ओळखत होते, त्यामुळे पी एस आय राजेश यांनी धनंजय देशमुखला बघताच त्यांच्याकडे बोलून घेतलं आणि त्यांना विचारलं, गावामध्ये नेमकं वाद कोणत्या कारणावरून झाला. त्यावेळेस धनंजय देशमुखनी पी एस आय राजेश यांना सर्व काही सांगितलं. त्यावेळेस पी एस आय म्हणले, केज पोलीस स्टेशनला पुन्हा एकदा या आणि हे आपण प्रकरण मिटून घेऊ, असं पी एस आय राजेश यांनी सरपंच देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना सांगितलं. धनंजय देशमुख यांनी आपले मोठे बंधू संतोष देशमुख यांना हे सांगितलं. त्यानंतर ते केज पोलीस ठाण्यामध्ये गेले. त्यावेळेस त्यांनी आपल्या मामे भावाला बरोबर घेतलं होतं. केजमधून येत असताना त्यांच्या गाडीला एका टोल नाक्याजवळ अडवण्यात आलं आणि पाच ते सात लोकांनी देशमुख यांना जबरदस्तीने स्कॉर्पिओ या गाडीत बसून घेऊन गेले. त्यावेळेस त्यांचे मामे भाऊ शिवराज देशमुख होते. त्यांनी तात्काळ या घटनेबद्दल संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला माहिती दिली. त्यांनी तात्काळ केज पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल माहिती दिली, पण केजच्या पोलीस ठाण्यामधून कोणताही पोलीस कर्मचारी लगेच मदतीसाठी धावून आला नाही. ते पोलीस धावून आले जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला तेव्हा. त्यांची हत्या किती निर्घृणपणे केली हे पूर्ण महाराष्ट्राने ऐकलं आणि पाहिलं सुद्धा. आणि या दिवसापासूनच खरा गेम चालू होतो तो वाल्मिक कराडचा. असा जो गावातील लोकांनी आंदोलन केलं, रस्ता रोको केला, त्यामध्ये मनोज जरांगे देखील सहभागी झाले होते. यानंतर बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी जसे सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या घटनेबद्दल आवाज उठवला आणि याच्या दोन दिवसानंतरच वाल्मिक कराड बीडमधून फरार झाले. आता वाल्मिक कराड बीडमधून फरार झाले कोणतंही कारण नसताना, कारण की ते निर्दोष सुटणार आहेत म्हणून ते फरार झाले असं आपल्याला वाटत असेल. जर कोणत्याही व्यक्तीने काही केलं नसेल किंवा कोणत्याही गुन्ह्यामध्ये त्याचा हात नसेल तर तो व्यक्ती कधी घाबरत नाही आणि आपल्या जिल्ह्यामधून कधीच पळून जात नाही. या ठिकाणी वाल्मिक कराड मात्र फरार झाले आणि त्यानंतर सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामधील दोन आरोपींना अगोदर पकडले, नंतर पुण्यामधून प्रतीक घुलेला ताब्यात घेतलं, विष्णू चाटेला ताब्यात घेतलं आणि या घटनेतील मुख्य आरोपी sudarshan ghule, Sudhir Sangle आणि कृष्णा आंधळे हे फरार होते. पण वाल्मिक कराडचं या घटनेमध्ये कुठेही नाव नव्हतं. मग जर सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या हत्येमध्ये हे सात मुख्य आरोपी, तर वाल्मिक कराडचं नाव कसं काय जोडलं गेलं? कारण की ते घटनेच्या दुसऱ्याच दिवशी बीडमधून फरार झाले. जर वाल्मिक कराड बीडमधून फरार नसते झाले तर कदाचित त्यांच्यावरती कोणी संशय घेतला नसता. यानंतर मात्र मस्साजोग गावातील लोक आणि लोकप्रतिनिधी आमदार यांनी सर्वांनी या घटनेचं कनेक्शन थेट वाल्मिक कराड बरोबर केलं, कारण की ते घटनेच्या दुसऱ्या दिवशी फरार झाले होते. जर वाल्मिक कराडचा या घटनेमध्ये कोणताही हात नव्हता तर ते चौथ्या किंवा पाचव्या दिवशी बीडमध्ये यायला हवे होते, परंतु त्यांनी असं काही केलं नाही. त्यानंतर विधानसभेमध्ये अनेक आमदारांनी आवाज उठवला तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी S I T, C I D असे वेगवेगळ्या पथकाची नेमणूक केली आणि फरार आरोपींचा शोध घेण्यात आला. सर्वात अगोदर वाल्मिक कराड हे टार्गेट ठेवलं, त्यांना अगोदर ताब्यात घ्यायचं, परंतु पोलिसांना त्यांना पकडण्यामध्ये अपयश आलं, कारण की स्वतः वाल्मिक कराड सी आय डीला सरेंडर झाले. आता सरेंडर झाले इथं महत्त्वाची गोष्ट, ज्या दिवशी ते सरेंडर झाले त्या दिवशी त्यांच्या कार्यकर्त्यांना अगोदरच माहिती होतं Walmik Karad हे सरेंडर होणार आहेत. विशेष म्हणजे पुण्यामध्ये असताना देखील पोलिसाला आणि सी I D पथकाला त्यांचा शोध लागला नाही. हा पहिला मुद्दा Walmik Karad निर्दोष ठरण्याचा. सी I D पथकाने त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर केजच्या सत्र न्यायालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. तिथे सरकारी वकील आणि सी I डीने काही पुरावे सादर केले Walmik Karadची पोलीस कस्टडी पाहिजे म्हणून. काही पुराव्याच्या आधारे आणि काही कॉल डिटेलच्या आधारे कोर्टाने Walmik Karadची चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, जेणेकरून Walmik Karadकडून योग्यरित्या चौकशी केली जाईल. पण हत्येप्रकरणी Walmik Karadचं नाव नव्हतंच, मग चौदा दिवसाची पोलीस कोठडी कसं काय भेटली? कारण की सी I D पथकाला आणि बीडच्या पोलीस पथकाला असे काही पुरावे मिळाले होते ज्याच्यासाठी Walmik Karadची चौदा दिवसाची पोलीस कोठडी गरजेची होती. Walmik Karadला पोलीस कस्टडी होणं इथपर्यंत सर्व घडलं, परंतु आत्तापर्यंत Walmik Karadच्या विरोधामध्ये एकही पुरावा समोर आलेला नाही. Walmik Karad हे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये त्यांचं कनेक्शन होतं. आज या घटनेला जवळजवळ सव्वीस दिवस होऊन गेले असतील, तरी देखील Walmik Karadबद्दल कोणता ठोस पुरावा अजूनपर्यंत मिळालेला नाही. सरपंचाच्या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड सुदर्शन घुले हा व्यक्ती आहे असं सांगितलं जातंय. त्यामुळे सुदर्शन घुलेचा देखील शोध चालू होता आणि कालच सुदर्शन घुलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. हा सुदर्शन घुले कोण आहे कदाचित आपल्याला माहिती नसेल. त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे. प्रत्येक वर्षाला एक गुन्हा याच्यावरती दाखल झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सुदर्शन घुले हा Walmik Karad आणि विष्णू साठे यांच्या सांगण्यानुसार काम करायचा, हे त्याच्या फेसबुकच्या प्रोफाईलवरून पूर्ण स्पष्ट होत आहे. आपण जर सुदर्शन घुलेची फेसबुक प्रोफाईल पाहिली तर त्यामध्ये Walmik Karad, Vishnu Sathe यांच्याबरोबर त्यांचे अनेक व्हिडिओ आहेत, अनेक फोटो आहेत. आता याच्यामध्ये विचार करण्यासारखा आहे, जर सुदर्शन घुलेने सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या केली तर हा काय फक्त त्याच्या एकट्याचा मास्टर प्लॅन होता आणि हे खरंच सुदर्शन घुले याच्या मर्जीने झालं होतं का? तर नाही, कारण की सुदर्शन घुले हा एकटा निर्णय घेऊ शकत नव्हता एवढा मोठा. विष्णू साठे अजित पवार गटातील बीडचे तालुका अध्यक्ष यांच्या मोबाईलवरतून Walmik Karadने खंडणी मागितली होती असं काही तपासामध्ये निष्पन्न झालंय. जर Walmik Karad यांनी विष्णू साठे यांच्या मोबाईलवरून खंडणी मागितली होती तर यामध्ये क्लिअर स्पष्ट होतंय, विष्णू साठे, Walmik Karad आणि सुदर्शन घुले या तिघांच्या मर्जीनेच सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या झालेली आहे. पण याबाबत कोणताही पुरावा मिळणार नाही, कारण की असं होऊ शकतो एका कोणत्या तरी माध्यमाने सांगितलं सुदर्शन घुले हा या घटनेचा खरा मास्टरमाइंड आहे, त्यांनी Walmik Karadला दाखवण्यासाठी हे सर्व कृत्य केलं आहे, त्याला हे दाखवून द्यायचं होतं आपण किती मोठे गुन्हेगार आहेत, त्यासाठी त्याने सरपंचाचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या केली असे एका माध्यमाने सांगितलं होतं. परंतु यामध्ये कोणतंही तथ्य नाही, कारण की कोणताही व्यक्ती जर वरतून सपोर्ट नसेल तर एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलू शकत नाही. जर वाल्मिक कराडने सुदर्शन घुले, विष्णू साठे यांच्याबरोबर मिळून सरपंचाच्या हत्येचा प्लॅन केला होता तर त्याच्याबाबत अजून एकही पुरावा कसं काय समोर आला नाही? म्हणजे एकंदरीत आपण पहिल्यापासून लक्षात घ्या, जेव्हापासून सरपंच संतोष देशमुख अण्णा यांची ही घटना घडली तेव्हापासून आजपर्यंत वाल्मिक कराडबद्दल असा कोणता ठोस पुरावा मिळाला नाही जेणेकरून वाल्मिक कराड हा सरपंचाच्या हत्यामध्ये सहभागी होईल हे सिद्ध करू शकेल. त्यामुळं वाल्मिक कराड हे या घटनेमधून निर्दोष सिद्ध होतील. जर सुदर्शन घुलेने सांगितलं हे सर्व मी माझ्या मर्जीप्रमाणे केलं आहे तर वाल्मिक कराडचं यामध्ये कोणतंही कनेक्शन राहणार नाही. पण विशेष म्हणजे महाराष्ट्रातील पूर्ण जनतेला माहिती आहे या घटनेचा मुख्य मास्टरमाइंड कोण आहे. पण आपल्या भारताच्या संविधानामध्ये असं लिहिलेलं आहे, जर कोणत्याही गुन्हेगाराविरुद्ध ठोस पुरावा नसेल तर तो व्यक्ती गुन्हेगार होत नाही. हेच वाक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वापरलं होतं. ते म्हणाले होते, जर कोणाकडेही काही पुरावा असेल तर त्याबद्दल पुरावा द्या आणि जर पुरावा नसेल तर तो आरोपी सिद्ध होत नाही. म्हणजेच की सर्वांच्या डोळ्याला दिसतंय आणि सर्वांना माहिती आहे या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे, पण पुरावा नसल्यामुळे तो व्यक्ती या घटनेमधून निर्दोष ठरतोय. कदाचित हे पुरावे जाणून बुजून मिटवले गेले असतील किंवा हे पुरावे कधीही लोकांच्या समोर येणार नाहीत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य ती जर कारवाई केली तर या घटनेचे सर्व पुरावे बाहेर येतील. मग त्यामध्ये विष्णू साठे असो, वाल्मिक कराड असो, सुदर्शन घुले असो किंवा महाराष्ट्रामधील कोणताही बडा नेता असो, त्यांचे कनेक्शन जरी असले तर ते सर्व व्यक्ती तेवढेच गुन्हेगार आहे ज्याप्रमाणे सुदर्शन घुले हा या गुन्ह्यामधील मुख्य आरोपी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आज बरेच दिवस होऊन गेले तरी देखील या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे त्याचे ठोस पुरावे मिळाले नाही आणि यावरूनच सिद्ध होत आहे वाल्मिक कराड हे निर्दोष ठरतील.